संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांना 5 महिन्यांचे प्रलंबित पैसे द्या, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा तालुक्यातील वडगाव शहाणा व इतर गावातील लाभार्थी व्यक्तींना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत गेल्या 4 ते 5 महिन्यापासून पैसे मिळाले नाहीत. लाभार्थ्यास तात्काळ पैसे मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, डामरखेडचे आकाश माळीच आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्रातील एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. राज्यातील निराधार, वृद्ध, अपंग, अंध, शारीरिक आणि मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्तींना तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला इत्यादींना आर्थिक मदत करण्यासाठी संजय गांधी निराधार योजना आहे. या योजनेतून दरमहा 600 रुपये प्रति लाभार्थी आणि कुटुंबात एकपेक्षा अधिक जास्त लाभार्थी असल्यास दरमहा 900 रुपये अर्थसहाय्य मिळते. शहादा तालुक्यातील वडगाव शहाणा व इतर गावातील लाभार्थ्यास गेल्या 4-5 महिन्यापासून अद्याप पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे लाभार्थ्यांची आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. तरी शहादा तालुक्यातील वडगाव शहाणा व इतर गावातील लाभार्थी व्यक्तींना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तात्काळ मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत वृद्ध, अपंग, अंध, निराधार, शारीरिक आणि मानसिक आजाराने त्रस्त अशा व्यक्तींना तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारित महिलांना प्रतिमहा प्रति लाभार्थ्यात 600 रुपये, त्यानंतर एकापेक्षा अधिक लाभार्थी असतील तर त्यांना 900 रुपये असे पैसे मिळत असतात. परंतु शहादा तालुक्यातील वडगाव शहाणा आणि इतर गावातील काही लाभार्थ्यांना गेल्या 4-5 महिन्यापासून पैसेच मिळाले नाही आहेत. त्यामुळे या निराधार व्यक्तींना आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या निराधार लाभार्थ्यांना तात्काळ हे जे काही प्रलंबित 4-5 महिन्याचे पैसे आहेत ते मिळावेत अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.